हॅलो फ्रेंड्स, कशा आहेत सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharati Pawar Vlogs नाशिककर. तर बघा, सकाळची वाजले आहे अकरा. तर फायनली माझं सगळं काम आवरलं आहे. उट्टा वगैरे धुतला. खूप ऊन पडले, खूप म्हणजे खूप जास्त ऊन पडले. ह्या घरातला ब्लॉग मला तुम्हाला पूर्ण दाखवायचा होम टूर. आता मी भांडे वगैरे घासले होते. चला आता आपण ह्या पंचपात्रीमध्ये सामान भरूया. बघा, ह्या घरात खूप जास्त गरम होतं, खूप म्हणजे खूप. हे पण घेऊ. याच्यात किराणा भरते मी. एकटीच मी ह्या मोठ्या घरात. कोबीची भाजी केली आहे. किराणा भरू आता आपण या साईडला. हे पोहे, हे पोंगे वगैरे. उडदाची डाळ बघू खराब झाली का? मला वाटलं खराब झालं, पण नाही झालं. याच्यामध्येच मी किराणा ठेवते, कारण की जास्त डब्बे नाही आहे. माझा गूळ गूळ खूप जास्त उरला आहे. म्हटलं गुळाची काही जरी रेसिपी करू. हे कुरमुरे आवडतात मला. दुकानातल्या पिशव्या. हे काय बरं, ही ते औषधी याच्यात ठेवू. तेलाच्या पिशव्या बघा. सम्राट बेसन पीठ. तर बघा, हा डबा दिला ठेवून, आपण डबा देते ठेवून. टारलं टारलं ठिकाणी. सर्व काम माझं आता आवरले बघा. भांडे वगैरे पण घासून झाले. हां, इकडचे पण भांडे लावून दिले. तिकडे थोडंसं खाल्लं होतं म्हणून डिश पडली आहे. इकडची लाईट मी ऑफ करून टाकते. तर guys, please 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 सर्वांनी खूप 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 सपोर्ट करा. सपोर्टची खूप जास्त गरज आहे. ब्लॉगचं काय एवढा विशेष नव्हता, पण म्हटलं चला असंच काढूया ब्लॉग थोडासा.
प्लीज सर्वांनी कमेंट करून सांगा तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? रोजचे डेली मिनी ब्लॉग मी पण टाकत जाईल, पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी नाही टाकू शकले. आमच्या घरामध्ये थोडंसं दुःखाचं वातावरण होतं म्हणून मी जास्त हे करू नाही शकले. पण आता त्याला खूप दिवस झाले, तर आता परत म्हटलं परत पहिल्यापासून सुरुवात करू. तर प्लीज सर्वांनी खूप सारा सपोर्ट करा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप सारं प्रेम द्या आणि कमेंट करायला विसरू नका.